हो भाऊ, काय झालं?
हा.
खायला चिंता करत बसलेत.
अरे काय मित्रा, काय सांगू आता.
काय झालं आता सांगितल्याशिवाय कसं कळन?
अरे ते सावकार लय ना त्रास देतोय.
कोणता चंदू सावकार होय?
हा.
काय केलं त्याने आता?
काय केलं आता, पैसे नाही घेतलेले होते त्याच्याकडून.
मग कर्ज आहे का?
मग आता ऊस लावायला काय, आणि ते ऊस काय ते वर्षभर लागत आहे त्याला निघायला. मी काय करू आता, ते ऊस गेल्याशिवाय तर पैसेच नाही.
आयला तो चंदू सावकार तर लय विचित्र माणूस आहे.
मग करू काय मी? ते तू दारात दिसाड येतोय माझ्या इथं, काय करणार मी?
मग त्याचे पैसे असले तर येणारच आहे, पण लय विचित्र माणूस आहे बा.
मग त्याला सांगावं तर त्याच्या पाया पडलो पर राव, नको तसं, थोडे दिवस थांब, पण ऐकानाच अजिबात.
आयला ते बी ते माणसाच्या नादी लागला सावकाराच्या बी. काय मला हे काय पटलेलं नाही.
आता काय इलाजच नाही माझ्या पुढं. आता मला डोंगर कोसळले झाले डोक्यावर माझ्या, काय करू आता?
हा, अजून रानात काय काय आहे?
आता काय दुसरं काय, इथं पैसेच नाही जवळ, तर कशाचं काय करतो? तेवढाच माल केला होता तर त्यो बी जाय नाही अजून.
कांदा
कांदा थांब, मी थांब जरा थांब, फोन आलाय.
कांदा मला टायमिंगला फोन येतोय हो. कोणाचा आहे?
अरे बाप, तो त्या सावकाराचाच फोन ना, आता कसं करू?
आला ज्याचं नाव घ्यावा.
थांब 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 थांब, बोलू नको.
काय काय म्हणतोय, काय म्हणतोय?
हॅलो हॅलो, बोला की सावकार.
कुठे येतो?
मी बसलोय गावात सावकार. का हो?
तुला सांगितलं कळत नाही का एकदा?
अहो सावकार, आता मी तुम्हाला सांगितलं तर ऊसाचं बिल येऊ द्या राव, ऊस जाऊ द्या, मी तुम्हाला देतो म्हणल्यावर काय आता तुम्हाला.
तुझा ऊस तिकडे पेटून टाक, मला घेणं नाही बाकीचं.
अहो असं म्हणता शेतकरी आता मी माझ्या हातातलं नाही ना, ती काय जादू करायची होय थोडे.
काय चुकी दिले का तुला?
अहो मी तुमचं व्याजासकट देईन राव सावकार, तुम्ही थोडे दिवस कळ सोसा राव.
अरे याचं सगळं टेन म्हणजे असं कसं वर खोटं बोलतो? या सगळ्याला द्यावं लागतंय.
शेतकरी
हा मग आता तुम्ही समजून घ्या राव, मी शेतकरी बिझनेसमॅन नाही कुणी, ऐका राव माझं.
मला काय घेणं देणं नाही भाऊ, पैसे घेताना लय गोड बोलला तू. तू याचं द्यायना मुद्द्याला द्यायना येड्यात काय?
अहो तुमच्या पाया पडतो राव, असं नका करू राव सावकार, तर ऐका थोडे दिवस थांबा.
आता वावर लिहून देतो, चल हो बाजूला.
हो
तसं नका करू राव, आमची रोजी रोटी त्याच्यावर आहे राव, शेतकरी वावराव जगतोय राव, एवढ्या वेळेस सहन करा राव तुम्ही, ऐका राव.
मला बाकी माहित नाही.
आता काय करावं तुम्हाला आता?
मी दुपारी तुझ्या घरी आलो, मला दुपारी सगळे पैसे पाहिजे.
अहो आता काय कसं सांगू तुम्हाला आता, काय मी फाशी घेऊ का आता म्हणजे तुमचं समाधान होईल? ऐका राव थोडे दिवस.
नाही, तिकडे काय घेणं मला घेणं नाही, माझे पैसे मला मतलब, बाकी काय घेणं नाही.
बरं मी बघतोय तसं माझं चालूच आहे.
बघू नको, पैसे रेडी ठेव, फोन ठेव.
बर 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 आले की तुम्हाला सांगतो लगेच मी.
आले नाही मी दुपारी येणार आहे.
काय करावं आता? बर बर
चल फोन ठेव.
काय आता कसं काय करायचं बघितलं का?
हे चंदू सावकार कोण कर्ज घ्यायच्या आधी 10 विचार करावा लागतो माहिती आहे का? सावकार हे बोलतात गोड घेस्तवर, त्यांचा विषय
आता मला वाटतं कुठंतरी गाव सोडून निघूनच जाऊ का अहो कर, त्याला तोंड दे सोपं आहे का?
गाव सोडून गेलं नाही नाही, गाव सोडून गेलं ऐक, मग त्यांचं तेच असतं सावकाराचं पाहिलं पण तेच चालत आलंय.
तो काय धमकी दिली ऐकली का? वावराने लिहून दिली लगेच म्हणतो.
अडचणीत माणूस गावला की लिहून दे.
जाऊ दे गड्या. बरं तुझ्याच्याने काय होईन का?
हो आता मी आताला हा म्हणू शकत नाही.
मला बघावं लागन कुठंतरी, मला जावं लागन, काहीतरी करावंच लागन आता, नाही तर तो दुपारच घरी येईल माझ्या.
चल पे काय राव, तू सगळा सावकार की धाट्याची वाट लावली राव सगळी.
काय झालं पण एवढं भडकायला? मला काय कळलं पाहिजे तुमचं लफडं काय आहे नेमकं.
लफडं काय असं सगळं कोणाला पैसे वाटितो काही करीतो. बरं ते एका नावाला ते फोन लाव मला, थोडा चेहरा फ्रेश करायचा आहे. ते आहे का गर्दी बघ बरं तिथं.
मागाची गर्दी होती, मी तिथूनच आलो होतो.
चल लवकर उरकीन पाटक्यास ठेव.
नाही नाही, पैशाचं काय लफडं आहे मला कळलं पाहिजे.
जाऊ दे, नको विषय काढ, तू सगळं वाट लावली आमची, ठेवून उद्योग झाला येऊ. चला लवकर तर तर काय मोकार सगळी घोळघोळ लावली सारी दुनियात तुझी सगळी घाई.
सावकार तुमच्या डोक्यात काय चाललंय ते मला कळतच नाही.
अरे उठ रे भाऊ, माझ्या तेवढं चेहरा फ्रेश कर आधी.
मग एवढं होते ना.
नाही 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 नाही, मला गडबड आहे भाऊ, तुला कवर चालत आहे, तुला काल रात्रीच फोन केलता.
ए कारगीर, अरे आमच्या सावकारला बाहेर जाऊन येत.
हा हा ते उठ उठ, तिथे मला नाही माहिती बाकी ते दाड्या मिशन नंतर काढीत बसायचं तुम्ही तिकडे.
बरं बरं, चालेल चालेल, उठतो.
आता त्यांच्या मागे एक गावाची झुंझट आहे का?
चला 2 मिनिटं.
तेवढं त्यांचं चेहरा फेस करून द्या.
फळी टाकू का तुम्हाला?
फळी मग चव घालतो का सावकाराची? सारं गाव हसायला लागलं तू पाय मला तर पण.
फळी बसा याच्या बसा.
नाही नाही असंच करू, चव घालतो का? चांगला चेहरा फ्रेश कर. लय एक तर गडबड आहे, याने सगळा गोळ घालून ठेवला, याला ठेवून उपयोग कर झालाय माझ्या डोक्याला.
कसं करू फ्रेश तुम्हाला?
चांगलं कर.
सावकार दोन माणसात चमकलं पाहिजे असं करा.
नाही याला चमकेव ना, याने वाट लावली आमची पार. टोपी काढू काय?
काढावं लागेल ना.
घ्या काढा. गंध नाही पुसला पाहिजे बरं का, ऑस्ट्रेलियाचा गंध येतो.
सावकार काय कमी थाट आहे का दावा? ऑस्ट्रेलियाचं गंज काय वापरते, फ्रेश दुबईचं काय वापरते.
कारागीर सावकार तुम्हाला एक माहिती आहे का?
बोला. हां.
सावकारला आहे ना ऑस्ट्रेलियाची बायको आणायची आम्हाला.
काय बोलता?
ए बावळाटा साऱ्या गावात करतो का?
हा मग
तुला सांगून शिन झाला.
अहो गावात आहे, कारगीरला सांगितलं, कारगीर आपल्या घरचं आहे ना.
हा कारा गेला कळालं, मग जरा गावाला कळालं. तुला अक्कल आहे का?
असं कसं?
तुला तुला ठेवून तुला काढून टाका लागणार काम थांब.
अहो का मी केलंय काय असं काम काढाय मला?
चांगले हवा घाल रे.
तर सावकार ते पैशाचं काय
कोणत्या?
ते मांडून ठेवा नाही लय झाले असं ते उधारी.
झालं ना, झालं झालं.
चला येऊ का?
हा, पैसे
पैसे मांडून ठेव, तुला चेक
पैसे
मांडून ठेवा.
देऊन टाकतो एक खासक्या 2-1 लाखाचा.
हा
मग कर पैसे पैसे मासा चव घालतो का आमचे पैसे पैसे? अरे दुकानाला पैसे मी दिले तू आहे.
हो सावकारच्या पुढे बोलता येत नाही. सावकार इकडे पुढे.
आता तुझ्याच्याने व्हायना म्हणलं मला तर बघणं काम आहे ना आता कुठंतरी.
आता परत दुसऱ्या सावकाराकडे जायचं.
सावकाराकडं नाही पण कुणीतरी मित्रच बघावं लागेल ना, दिलं कोणी तर ठीक आहे, नाही तर मग तो म्हणतो तो.
अहो अहो इथं येऊन बसलात होय? कावाची शोधते मी तुम्हाला, अख्ख्या गावभर हुंडलंय.
अगं आता आलो होतो, बसलो होतो.
आणि कसल्या गप्पा चालल्या तेवढ्या? चला घरी. अहो जेवायचं नाही होय तुम्हाला?
काय नाही, ते सावकाराचा फोन आला होता, ते पैशाला माहिती आहे ना तुला, तर कसा त्रास देतोय.
अहो पण सकाळ धरून उपाशी आहे तुम्ही, दोन घास खाऊन घ्या.
काय नाही जाऊ जेव
अगो बाई, तुम्ही इथं बसले खुशाला, भाकरी बिकरी काय ध्यान होतं का नाही?
भाकरीचं नाही आता जोडदार अडचणीत गावलाय.
मान्य आहे तुमचं जोडीदार लहानपणापासून मित्र आहे तुम्ही, पण मग भाकरी बिकरी काय विसरले काय पार तुम्ही?
आलो जेवायला थोडं.
वहिनी आताच बसलो होतो आम्ही.
अहो बाबूजी, पण पोटाचं पण ध्यान राहिलं पाहिजे ना माणसाला.
चल चला
चला चला चला.
चला बरं, चला चला पुढं चला
उठा, चला लवकर.
आम्ही जातो, या
तुम्ही,
उठा नाही, चला लवकर, चला
लवकर.
चला चला पुढं चला तुम्ही.
लवकर.
ठीक आहे, मी काय सांगतोय, लय टेन्शन घेऊ नको, मला लागून घेऊ नको,
इथं घालतात माणसाला,
आता टेन्शन आता काय होईन माझं ते माझं मलाच माहिती काय.
होईन काहीतरी. चला, शेतकऱ्याचं काम आहे ही.
वैताग आला बाई, शोधू शोधू तिथं बसलेले. भाकर कुटका सुद्धा खायची यांना यायला.
त्यांना ध्यानच होत नाही ना.
करणार काय, कर्ज झालं एवढं, कुठं कुठं पैशाला हिंडले, देतात का नाही काय माहित.
किती नका टेन्शन घेऊ तुम्ही लय,
आता काय करावा तीच कळ नाही मला, आता अवघडच झालं.
तुम्ही लय लोड नका देऊ.
हो मी त्यांना काही बोललेच नाही ना.
त्याच्यामुळे सकाळ चिंता करीत बसलो देवात.
आता ते काय लोड देतात, काय बोला आता तुम्ही बी.
अहो घरी यायचं काय झालं आपल्याला माहिती का? घरचं बी माहिती का?
मग घरी काही लागत नाही का सांगा बरं?
घरच्या वस्तू घरी ठेवा, माणसात आणू नका. तुम्हाला आधी सावकारांना फोनवर काय काय नाही बोललाय. मी आज सांगितलं ते सावकाराला इच्छा तरी त्या सावकार नादी लागू नाही,
अहो मी त्यांना घराच्या आत बोलले, ह्यांनी चव्हाट्यावर न्यायची काही गरज आहे?
ही बरोबर आहे.
हा आमचं काय घराच्या बाहेर झालं होतं, घराच्या आतच झालं होतं ना. मी काय बोलले असं ते घराच्या आतच झालं होतं ना.
बरं, याच्यावर काय विषय झाला आहे किंवा त्याच्यावरती काय निवाडा करायचा आपल्याला चर्चा
बरं काय झाले ते मला इथे येऊन सांगा बरं, या बरं इकडं.
भाऊसाहेब या या, सांगा काय ते.
काय झालं, सावकार काय म्हणलाय, काय झालंय सांगा बरं नीट मला. मला उगाच टेन्शन देत जाऊ नका बरं तुम्ही.
आता तो ऐकायलाच तयार नाही. त्याला म्हणलं अरे जरा ऊस निघू दे आमचा, मग बिल आलं की तुला व्याजासकट देतो.
मग एवढं पण दम नाही होय सावकाराला.
दमच नाही त्याला आता काय.
काय म्हणतोय तो?
अहो तो आजच म्हणतो येतो दुपारा घरी.
ये म्हणा, तुला आजच देते मला पैसे.
अरे हो हो, आपण लगेच तापू नका.
टाकू नका म्हणजे माझा बारा निघला काय सावकार तुमचा?
तू सावकार आहे ना, मला माहिती आहे सावकार ते देताना गोड बोलून देतो आणि जमीन हडपायचं त्याचं काम आहे.
हा ये म्हणा सावकाराला, म्हणा येच, मी बघते तुझ्या आज.
आपण हे एवढा सावकार झालं, याला काय आपल्या गावातल्या लोकांची सुद्धा किव येत नाही का काय?
काय करावं आपण, काय गाव सोडून जाणार आहेत का?
हा येऊ द्या त्याला, बघतोच आम्ही.
हा
पण त्याला ते कळतच नाही. काय करायचं?
सावकार फोनवर काय बोलायला पाहिजे ना, जमीन लिहून दे नावावर.
काय संबंध जमीन नावावर लिहून द्यायचं?
असे कसे जमीन लिहून दिली?
एवढा पैसा वाचला काय त्यांनी जमीन नावावर लिहून द्यायला?
असे किती पैसे दिलेत, किती दिलेत बरं पैसे?
हा
आणि
आमची जमीन काय हे आहे काय कोडी मोल?
तो सावकार आहे ना, त्याला त्या जवळच नव्हता करायला पाहिजे.
तो म्हणलाय दुपारी येतो घरी. आता काय ते कवा येऊ शकतो अचानक.
येऊ द्या, बघतो आम्ही बी.
तुम्ही एवढं काय घाबरले गाड्या भाऊजी?
घाबरला आपण पैसे घेतले, घाबरलं म्हणजे
पैसे घेतले म्हणजे काय? पैसे घेतले त्याच्याकडून चोरी नाही केली आपण त्याला, एवढा त्याला घाबरायला लागले तुम्ही.
आपण आता
बरं उसनेच घेतले ना, देणार आहे ना आपण त्याला?
उसने घेतले त्याला पैसे देणार याचा सगळं आपण काय फुकट नाही घेतले त्याच्याकडून.
देणारच नाही.
याच घेतोय कचा कचा मोजून तो.
तो आता लागलाय ना माग, काय करावं आता, तो ऐका ना.
येऊ द्या त्याला, बघतो आम्ही.
येऊ द्या, बघतो आम्ही बोलतो.
त्याला ऊस तोडून तर दम नाही.
नाही नाही बोलत मीच बोलत.
नाही बोलतो आम्ही, बोलतो त्यांच्या संग. एवढी काय माणुसकी सोडून दिली का काय?
तुला ऊस गेला पैसे.
तुम्हीच बघा काय बोलायचे, मला तर ते अजिबात बोलूनच देत नाही काही.
हा तुम्ही शांतच बसा, तुम्ही काय बोलूच नका.
तुम्ही शांत राहा, तुम्ही म्हणल्यात ना घरी येणार आहे, येऊ द्या त्याला, बघतो आम्ही काय करायचं ते.
आम्ही केली असती मदत, पण आमच्यात थोडी तारमळ चालू.
हा
तर आम्हाला माहिती आहे ना हो, नाही तर तुम्हाला तर आधी मागितले नसते होय पैसे. याच्या त्याच्या कशाला हातपाय पसरले असते.
आम्हीच कशाला याच्या त्याच्या हातपाय पसरून दिले असते तुम्हाला. बरं ऐका माझं एक ऐका, तुम्हाला माहिती आहे सावकाराचं लग्न नाही झालेलं. हा तो आला का त्याला मी पुरीचा विषय काढते. तुम्ही मधी मधी कुणीच बोलायचं नाही अजिबात, कुणीच. मी काय बोलायचं ना ते बराबर करते.
अजिबात अजिबात आम्ही फक्त हाच करतो,
आणि कशी सावकार पैसे मागतो मी बी बघते. हा काहीच बोलू नका त्याला, फक्त त्याला पुरीचं नाव काढलं ना
घाबरू नका.
किती बरोबर.
बघा त्याच्या तोंडाला कसं पाणी सुटत आहे.
हा पाणी सुटतंय.
बर
आता येऊ दे, येऊ दे, आला ना बघते.
ये तुम्ही काहीच बोलू नका, टेन्शन घ्यायचं नाही अजिबात, आम्ही आहे ना, ग बसा.
हा एवढे काय टेन्शन घेताय भाऊजी? पण एखाद्या तुम्ही पैसे घेता निदान ताईला तरी म्हणायचं काम होतं का नाही
माणूसच येते,
मला विचारायचं होतं ना यांनी, अहो, कशातच
तुमचं?
आता ते ऊसाचं बियाणं आणायचं होतं, मला वाटलं आता जाऊ दे
विचारलं नाही आणि सगळं झाल्यावर म्हणतात
आपण निदान त्यांचा तरी सल्ला घ्यायचा, घेऊ का
म्हणलं.
तसं नाही, बायकोचं कशात सल्ला घ्यायचा नाही, मग असं बसायचं तोंड खाली करून.
नको. बरं जाऊ द्या ताई, तुम्ही बी लय भाऊजींना लय लोड नका देऊ. भाऊजी टेन्शन घेऊ नका.
आपण
तुम्हाला माहिती आहे सावकार आहे ना, बायको म्हणल्यावर कसला लालच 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 करतोय माहिती आहे चांगलं. तुम्ही टेन्शन घेऊ नका, येऊ द्या त्याला.
वाघ नाही माणूसच आहे.
हा
येऊ द्या येऊ द्या.
अय, कोण आहे घरात?
आले आले आले. घाबरतं कशाला?
सावकार आले, सावकार
अहो घाबरतं का? भूतबीत आहे का
अहो एवढं
सावकार तुम्ही चालू
काय ते?
काय घाबरता काय भूत काय ते सावकार?
आहे का कोण?
I I या या या
या, सावकार या, सावकार
सावकार या.
सावकार आले काय?
या या.
बाई साव.
सावकारालाच बोट आहे.
बसा.
नाही हो, मला वाटतंय त्यांना इथं बस बस.
इथं मग स्टूल आणा कुणीतरी इथं
सावकार इथं बसा.
ताई तुम्ही खाली या ना, तुम्ही
त्यांना वर चढा.
हा
या खाली.
नाही ना, बस तुम्ही इथं.
नाही नाही, बसा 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 बसा
सावकार या, सावकार या.
तुम्ही काहीतरी ठरवा कुठे बसवाय सावकारला.
बसा बसा सावकार.
नाही नाही,
अहो तुम्ही कुठं खाली बसताय, वर बसा की.
तुम्हाला जागा देतो, मान देतो सावकार.
सावकार, हो सावकार,
बरं जाऊ द्या, बसू द्या. आओ आओ बसू द्या ना.
बसू द्या बसू द्या बसू द्या.
एकदा सांगितलं कळत नाही का रे?
हो सॉरी सावकार.
सावकार भलतच तापलेलं दिसतंय.
सावकारच्या पुढे जाता येत नाही कोणाला.
होय होय,
सावकार म्हणून तसंच वागावं लागतं.
ओय इकडं हो, चल.
बर. हा सावकार, अहो तुम्ही इथं बसा ना, मला दिसा ना मी नीट. या बरं इकडं.
दिसा ना बाई,
हा या इकडं, वर बसा वर बसा.
बर, तुम्ही म्हणता तस.
बरं तस या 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 बसा.
चला.
चांगले स्वभाव सावकार आहे का?
बसता येईल ना वर?
याचं काय झालं, इथं बसू तिथं बसू, एक जागा
हात दे रे.
आओ आओ हळूच सावकार पडले तर
बसवा ना त्याला.
हा हो सावकार येतो.
मोडायचे.
पण मी कुठे बसू होय सावकार?
तू बस आमच्या डोक्या हो इकडं.
बाय बाय.
सारी चव घातली तू तर आमची पार.
हा नाही सावकार सावकार याला बी सांभाळायचं पर्याय.
आता गॅसा बळून सावकार आहे तर मी पण सावकार आहे तर मी म्हणून आहे ना म्हणून.
आणि ते कसं आहे ना सावकार, तुम्ही कसं गावचे प्रतिष्ठित माणसं म्हणून तसं तुम्हाला वर बसवलंय.
बोला की मग काय.
ताई ऐका की मी काय सांगते.
आणि अजून एक गोष्ट आहे, सांग की.
हो थांब थोडं, 2 मिनिटं ऐका.
सावकार ऐका.
बत्ती जाऊ दे, आपल्या पैशाचं काय झालं भाऊ?
अहो सावकार थांबा की, आमचं तर ऐका.
अहो पैशाचं सांगते ना मी, ऐका ना.
बरं बोला.
ते मी ऐकलंय तुमचं लग्न नाही झालेलं.
हा कुठं हो?
आमच्या इकडे पोरगी
अहो
म्हणजे माझ्या माहेरात आहे.
असं आहे होय. मग काय कसं आहे?
हा तुम्ही एवढे गोंडसवानी दिसाय भया. अहो
अरे काय घेऊन चाललो का काय? थांब ना, ऐकू दे ना, बोल ना.
अहो का मांडीवर बसता, जरा नीट बसा ना.
अहो अहो भाऊजींच्या मांडीवर बसता.
काय नाही त्रास घे, सण कर.
नाही हा हा
माझ्या माहेरात ना लई भारी पोरगी दिसत. तुम्ही एवढे भारी आहे बाई, गोंडस कस काय तुम्हाला बाई?
खरंच
किती हँडसम दिसत्यात.
हा किती छान आहे बाई, कसले हँडसम आहे. उगाच लग्न झालं लवकर माझं ना.
यांच्याशी ना?
माझं पण यांच्याशी.
बरं ऐका ना, मी काय म्हणते,
पण ते जाऊ द्या.
बोलू का?
बोला ना,
बरं बोलू का?
बोला ना.
काय
ती बोलणार होते ती.
हो सावकार, काय बोल बोल पैशाचं बोला तुम्ही.
पैशाचा होती जा तिला काय झालं?
आपण कायसाठी आलोय?
थांब ना जरा.
चमचा ढवळीतोय बाया तुमचा माग माग
हे कशाला मध्ये मध्ये घेऊन येतं? माग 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 माग.
तुझा बरं बाहेर.
नाही नाही नाही, आता एवढ्या बरं ऐकून घेतो.
आलाय चमचा उग.
मग
ती शेपोट आहे ना, गप बसायला लावायचा,
गप्प जा बरं.
चिकटपट्टी आणू काय तोंडाला लावायला?
बाई आमची म्हातारी आहे, तुम्ही बोला.
हा गा बसा.
चमच्याने हलवायचा अजिबात
बरं नका नाराज भाऊ, बोला तुम्ही.
सांग ना सांग ना, सांगा.
नाही तर मग जाऊ द्या, मी नाही
नाही नाही नाही, असं नका करू. सांगा मी काय काय चाललं काय? थांब ना भाऊ, बोला ना,
बोलू का मग पोरीच्या घरच्यांसंग?
बोला की.
एवढे काय कवळे लाजायला लागले तुम्ही? अशी लाजले लय भारी दिसतात अहो, खरंच ना लय चांगले दिसतात.
सावकार माझ्या अंगावर.
सहन करून घे भाऊ,
हा.
बर बर बर.
अजून पैसे देतो.
पैसे
आणि सावकार आणि अजून
मी तर म्हणत होते की नाही का पुढच्या मंगळवारीच झालं असतं तुमचं लग्न करून टाकलं असतं आपण.
पुढच्या
पण पैशाचं नियोजन लागन का लग्न जर करायचं म्हणलं लवकर तर?
किती लागते तुम्हाला बोला.
मला नाही लागत.
अकाउंटवर लगेच मारतो.
आम्हाला नाही हो.
नाही बोला तुम्ही पैशाचा पुढे.
अहो सावकार ऐका ना.
आणि ओमशेटच्या मोहर नाद करायचा नाही.
नाही तुम्ही पैशाचे माणसं आहेत. नाही नाही पण मी काय म्हण नाही नाही नको
चैन देऊ का?
नको.
नको नको.
देऊ का?
नको.
अरे काय तू येड्यावानी करतो? अरे हाय तुझे, मी घेऊन चाललो का?
तुम्हालाच बघतोय किती, ऐका पहिलं. थांबा की जरा.
ठेवलं ना.
तुम्ही एवढे रुपारी चिकणे चुकणे होते मग कमून एखादी पोरगी पटली नाही तुम्हाला?
लय प्रयत्न केला मी, पण काय सांगू, एकाच गोष्टीनं पाणी पिलं.
मग कशात अडकलं?
कशाने?
ते जाऊ द्या, तुम्ही बोला मुद्द्याचं.
मुद्द्याचंच बोलत होते मी.
बर.
का तुम्हाला मध्ये डिस्टर्ब होतंय काहीतरी?
सावकार, पैसे कधी देऊ मग तुम्हाला?
मी ते म्हणतोय पैसे.
अरे तुझं
अरे
तोंड घात गप्प ना मार्या.
आपण पैशासाठी आलो सावकार.
पैशाचा जा झाला तू का बस.
ऐक ऐक ऐक, तुला पण एक पोरगी बघितली. शांत बस जरा, परत शांत बस, शांत बस.
असं बघ.
तुम्ही बोला
पहिलं यांचं सावकाराचं जमू द्या मग. हा सावकाराचं.
बोला.
मग केव्हा जाऊ माहेरला विचारायला?
वय तुम्हाला माहेरला जायला माझी गाडी देऊ का?
गाडी? तुम्ही लयच गाय घेतली सावकार.
मग आता कवा
सावकाराचं लय पाणी पाणी व्हायला लागले, किती घाम आलाय.
बसा की तुम्ही.
नाही, सावकारची सेवा करणे भागच आहे.
थोडं धीर धरा, थोडा धीर धरा, धीर.
काय बाई त्यांचं लाजणं काय भारी, मला तर
भारी बाई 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 बाई.
खरंच लई भारी लाज,
सावकार अहो काय बाई बाई.
लईच भारी लाजत्यात बाया.
हो हो हो. वय
सावकार तुम्हाला बघितलं ना ती पोरगी ना अशी एका पायावर नाही अशी अंगठ्यावर उभी होईना, अंगठ्यावर लग्नासाठी.
बाई
वय ऐका ना, मग तुम्ही कवा जाता?
खरंच आहे, तुम्हाला बघितल्या बघितल्याच. मी केव्हा जाऊ तुम्हाला वाटत?
मला वाटतं तुम्ही आताच जावा, माझ्याकडे ड्रायव्हर बी आहे.
आता लगेच. बरं मी काय म्हणते, मग ते आमचं कर्जाचं कसं, भाऊजींनी आमच्या कर्ज घेतलं होतं ना आमच्या भाऊजींनी.
हां, कोणत्या कर्जाचं? अहो कसलं कर्ज, सगळं माफ झालंय सावकारच्या पुढे.
हा बाई काय चांगली आहेत, मी म्हटलं होतं का
आता भैया
लय उपकार झाला राव तुमचं.
नाही ताई. बरं मी काय म्हणते, पोरगी कशी दिसायला माहिती का?
बोला की.
गोरी गोरी पान,
आणि अंगकाठी कशी माहिती का?
जशी चवळीची शेंग,
मरशील मरशील, नीट बस, नीट बस सावकार, नीट बस.
सावकार सावकार सावकार
आणि तिचे केसन बिसन
जशी नागिनच डुलतय बघा पाठीवर,
आणि डोळे जर बघितले ना बाई,
आता
जसं समुद्रात पोहल्यासारखं वाटतंय.
नुसतं कांद्याचं पाणी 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 पाणी
काळे
सावकार धीर घ्या, धीर घ्या.
सावकारला सावरा, सावकारला इथं जाता मोकार आमच्या
याला उठून लावलं, याने तर
ह्याला कशाला आणलंय?
घरात
केलं.
लग्न नाही करणार का तुमचं?
चमचा कशाला आणलाय? नाही बाई, मी नाही सांगत, जा.
नाही, ह्यो लय त्रास देतोय बरं का याच्याकडे.
बाहेर करा, बाहेर करा, बाहेर करा, बाहेर.
गप्प ना.
याला हाकून द्या बरं, याला अजिबात तिथं ठेवू नका.
तुझा याला उठून लावलं भाऊ.
हो, बरं बरं बरं.
तू ड्रायव्हर आहे ना माझा.
हा, ए, गप ना. सावकारले गरज आहे,
माझ्या शर्टाचं पार वाटोळ केलं.
शांत बस ना. इन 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 खराब झाली बघा त्याच्यामुळं सावकार.
सावकारले गरज आहे.
बरं वाहू द्या, काय व्हायचंय ते आजच पण वर का
पलीकडे सर बोललो का सावकारच्या मध्ये?
ते चमचा हाकला नाही, जा तुम्ही जाऊ.
नाही हो मॅडम, तसं नका करू, तुम्ही बोला की.
मग त्याला गप बसायला लावा.
तू गप बस ना.
हा.
सांगितले सांगितले.
मेरे भी चुप तेरे भी चुप.
हा.
हा.
तेरी बी चुप.
नाही,
बरं, सांगितलं मी. ए, गप
बर
तुमची नाही, तुमची.
ना.
बर बर, जाऊ द्या, हा जाऊ द्या.
तिचे डोळे कसे हो?
समुद्रवाणी समुद्रवाणी, जसं काही पोहत बसावं त्याच्यात.
बरं, काय, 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 उगी, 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 रडू नको बाळा, रडू नको.
मरतोय काय?
होय.
आणि दात दात जसं काही मोती.
मला इकडं कुठं अंगावर मारतो?
आणि होय हो ताई, इथं चलणं कसं
हा. बाई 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 बाई, अशी चालते ना जशी
हरणीवाणी हरणीवाणी.
जसे हात
अप्सरा. ग बाई बाई, हरणीची चाल नुसती अप्सरा आहे अप्सरा.
माझ्या नशीब फळफळ
बाई, सावकारांनी तिला जर बघितलं ना आधी, ती इंद्र स्वर्गातून उतरलेली अप्सरा
होय.
अप्सरा आहे बाई.
वाटते बाई.
असं आहे का?
आणि नुसती पांढरी पांढरी शिपीटी बाई, पावडरची
पांढरी चिपट,
हा काय
सुद्धा गरज नाही बाया.
पावडरची गरज नाही.
सावकार, लयच नशीब होणार तुम्ही, अशी पोरगी मिळाली तुम्हाला.
आणि तुम्ही म्हणजे कसं माहितीये का, तिच्या गालावर काळा टीप. बाया बाया बाया, काय भारी दिसन गाय जोडा, लयच भारी, लयच भारी दिसन जोडा.
हा बाई, यो शब्द तुम्ही खरं बोलल्या बरं का ताई.
वय तुमची सासरवाडी कुठली हो?
हा,
सासरवायचं काय करायचंय,
सासरवाडीचं काय करायचं तुम्हाला?
मग
अहो सावकार, मी काय म्हणते,
आत्ता जायचं ना.
बोला ना.
सासरवाडीचं तिचं कसं कशाला काय काढत बसले, आम्ही जाऊन बघून येतो ना पोरगी, तुम्ही जा.
मग लगेच चला की मग.
आम्ही फिक्स करून तर येतो.
नाही नाही, चला ना आपण सगळे.
तुम्ही नका
सावकार,
तुम्ही पुढे जा, तुम्ही जा, आम्ही येतो, तुम्हाला मागून निरोप कळवतो.
येऊ, तुम्ही येता लगेच, आम्ही बोलून येतो ना.
आम्ही ठरवून येतो, मग काय अडचण आहे?
हा.
बर,
माझी मांडी घातली ना कामातून पार.
माझ्यातर्फे तुम्हाला एक मोबाईल देऊ का?
नको नको, राहू द्या तुम्हाला.
मला मला द्या वाटल्यास.
अहो, गप्प बसा ना भाऊजी.
बर घ्या मोबाईल.
कशाला कशाला?
बर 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 बर, जाऊ दे नंतर.
नंतर
चल चला चला चला, उठा उठा उठा.
सावकाराचं कसं झालंय, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
चला, आणि याला याला घेऊन जा, परत आणू नका याला.
याला आणू नका परत.
नाही नाही, यो माझ्याकडून कट झाला, तुझा पत्ता कट आता.
सावकार बघ उद्या ना. सावकार, तुमच्या लागले सोय झाली.
तू घरी जा, तू घरी जा, तू घरी जा.
मी काय म्हणतो, तुमच्या लागले सोय झाली, माझी कावा करता.
बर सावकार, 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 मी काय म्हणते ऐका ना,
बोला की, बोला की. हा
गाडी देतो म्हटले ना.
चला की, चला ड्रायव्हर,
हा, ड्रायव्हर आहे आता, चला.
चला की मॅडम.
चला.
सगळी चव घातली तू तर काय बोलता नाही दम.
सावकार माफ करा हो सावकार, मला कामावून नका काढू हो सावकार.
ठेवला एक जण आता तू नाही करत. चल
अहो अहो या बारी नाही अशी चुकी होणार हो सावकार.
चल
अहो या बारी सावकार, सावकार तुमचे पाय धरतो
ओ सावकार,
बोला की
हे चमचा नाही ना हाकलीत तुम्ही? जाऊ द्या, मी नाही बघत पुरी.
तुझ्या डोक्यात दगड
चला चला चला.
सावकार.
घातला जाणार तो.
सावकारला तापू नका, तापू नका.
तुम्ही आतापासून माझे ड्रायव्हर.
बाई बाई चांगले सावकार खरं.
तुला पगार किती पाहिजे महिन्याला?
आधी बघू, चला सगळं काढू.
चला.
सावकार किती चांगले, उगाचच त्यांच्या नावाची काहीतरी लोकांनी बदनामी केली.
हा, बदनामी केली सगळी. मी काय म्हणते पण कशी जिरवली साहेब सावकाराची. हा चला.
<laughs>